आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक आणि शाळांसाठी मोठी बातमी, वाढीव टप्पा अनुदान व संच मान्यता अपडेट आणि दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. वीस मार्च दोन हजार पंचवीस राज्यातील वेतन अनुदानासाठी पात्र ठरलेल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना वाढीव टप्पा अनुदान देण्याच्या विषयावर सरकार सकारात्मक भूमिका घेत आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विधान परिषदेत दिली. त्यांनी स्पष्ट केले आहे की टप्पा अनुदानाच्या पात्रतेचे निकष पूर्ण करणाऱ्या शाळांना अनुदान टप्पा मंजूर करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाणार आहे. या संदर्भात विधान परिषद सदस्य किरण सरनाईक यांनी या शासन निर्णयानुसार अंशतः अनुदानित शाळांना वीस टक्के वाढीव टप्पा अनुदान देण्याबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती. संच मान्यता प्रक्रिया अंतिम टप्प्यात. मंत्री भुसे यांनी सांगितले की शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी संच मान्यता प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि काही तांत्रिक अडचणी दूर करण्यात आल्या आहेत. दुर्दैवी घटनेबाबत सरकारचा सकारात्मक दृष्टिकोन. दिवंगत शिक्षक नागरगोजे यांच्या संदर्भातही मंत्री भुसे यांनी सकारात्मक स भूमिका घे घेईल असे आश्वासन दिले. नागरगोजे हे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत असलेल्या आश्रमशाळेतील शिक्षक होते. मुख्यमंत्रीसोबत चर्चा होणार. टप्पा अनुदानाच्या अंमलबजावणीसाठी सरकार गां गांभीर्याने विचार करत असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत यावर चर्चा करून योग्य तोडगा काढला जाईल, असेही मंत्री भुसे यांनी स्पष्ट केले. या चर्चेत विधान परिषद सदस्य जगन्नाथ अभ्यंकर, अभिजित वंजारी, विक्रम काळे, धीरज लिंगाडे आणि किशोर दराडे यांनी स सहभाग नोंदवला. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, यू पी आय व्यवहाराच्या नियमामध्ये झाला मोठा बदल. एक एप्रिलपासून तुमच्या वॉलेटवर काय परिणाम होईल, जाणून घ्या संपूर्ण माहिती. U P I rule change. तुम्ही नियमितपणे यू पी आय वापरत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. National pay Payment Corporation of India N P C आयने यू पी आय व्यवहार अधिक सु सुरक्षित करण्यासाठी नवीन नियम जारी केले आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. डिजिटल पेमेंट प्रणाली सुरक्षित आणि पारदर्शक बनवणे हा या या बदलांचा उद्देश आहे. काय आहे नवीन नियम? एन पी सी आयच्या नवीन निर्देशानुसार बँकांना त्यांच्या सिस्टीममधून ते मोबाईल नंबर काढून टाकावे लागतील जे बंद झाले आहेत किंवा नवीन ग्राहकांना पुन्हा नियुक्त केले आहेत. यू पी आय व्यवहारातील चुका टाळण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. डेटा दर आठवड्याला अपडेट केला जाईल. बँका आणि payment service provider P S P S यांना त्यांचा डेटा साप्ताहिक अपडेट करावा लागेल. या प्रक्रियेत जे मोबाईल नंबर आता बंद आहेत किंवा इतर ग्राहकांना दिले आहेत याची यादी काढून टाकली जाईल. यामुळे चुकीच्या क्रमांकावर व्यवहार होण्याची शक्यता कमी होईल आणि सुरक्षा वाढेल. यू पी आय कार्यकर्त्यांनी काय करावे? नोंदणीकृत मोबाईल नंबर अपडेट करा. जर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर नुकताच बदलला असेल तर तो तुमच्या बँक आणि यू पी आय ॲपमध्ये लगेच अपडेट करा. यू पी आय ॲपच्या सूचनानुसार लक्ष ठेवा. यू पी आय ॲप्स आता नंबर अपडेटसाठी स्पष्ट संमती घेतील. यासाठी एक ऑप्ट इन पर्याय दिला जाईल.
या हे ज्यामुळे कार्य वापरकर्त्यांच्या मंजुरीशिवाय कोणताही बदल केला जाणार नाही. बँकेशी संपर्क साधा. जर तुमचा न जुना मोबाईल नंबर बंद झाला असेल तर ताबडतोब बँकेला कळवा, जेणेकरून तुमच्या खात्याची सुरक्षितता राखली जाईल. पैसे मिळ मिळण्यात व्यत्यय. जर ग्राहकाचा नंबर अपडेट केला नसेल तर त्यांना यू पी आयद्वारे पैसे मिळण्या मिळण्या अडचणी येऊ शकतात. बँका आणि पेमेंट सेवा प्रदात्यांसाठी नवीन सूचना. एन पी सी आयने नवीन नियम लागू करण्यासाठी बँक आणि यू पी आय सेवा प्रदात्यांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वेळ दिला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सर्व बँकांना मासिक अहवाल एन पी सी आयचा ला सादर करावा लागेल. या अहवालात एकूण U P I I D, सक्रिय कार्य वापरकर्त्यांची संख्या, अद्ययावत मोबाईल नंबरद्वारे केलेले व्यवहार आणि स्थानिक पातळीवर सोडवलेले क्रमांक आधारित व्यवहार यांचा समावेश असेल. नवीन नियमाचा प्रभाव. एन पी सी आयद्वारे लागू केलेल्या ह्या नवीन मार्गदर्शक तत्वाचा सकारात्मक परिणाम खालीलप्रमाणे दिसू शकतो. U P I U P I व्यवहारामध्ये सुरक्षा वाढेल. चुकीच्या नंबरवर पैसे पाठवण्याच्या घटना कमी होतील. फसवणुकीच्या घटना कमी होतील. नंबर अपडेट प्रक्रियेमुळे घोटाळा आणि फसवणूक होण्याची शक्यता कमी होईल. यू पी आय अनुभव सुधारेल. वापरकर्त्यांना व्यवहारामध्ये अधिक आरामदायक आणि सुरक्षित वाटेल. एन पी सी आयचे उद्दिष्ट. एन पी सी आयचा मुख्य उद्देश यू यू पी आय व्यवहार सुरक्षित आणि ग्राहकांच्या हितासाठी अधिक सोयीस्कर बनवणे हा हा आहे. नवीन नियम लागू झाल्यानंतर डिजिटल पेमेंट प्रणाली अधिक मजबूत आणि सुरक्षित होईल.